ज्या दिवशी ज्या दिवशी रामाचा जन्म झाला असं आपण मानतो त्या दिवशी जर त्याच ठरला पाणी प्रतिष्ठा झाली असते राज झाली असते तर त्याला प्रचंड स्वरूप निर्माण झालं असत पण लोकसभेच्या निवडणुकांची आज असल्यामुळे कदाचित कधी घेतलेलं नसते त्याच्यात विशिष्ट ती दुरी असण्याची शक्यता ही नाकारत नाही पण ही न्यासाची जबाबदारी आणि राम मंदिराचं काम पूर्ण व्हायचं आहे आणि न्यासाने हे ठिकावलं पाहिजे न्यासाने हा निर्णय घेतला असेल की आपल्याला हे आधी करायचं आता ज्या ते करताय त्यात आपण सहभागी व्हायला त्याच्यात पार करण्यात मला काही फार फार असे वाटते राम मंदिराची आणि रामाच्या मूर्तीची प्रतिष्ठापना होते त्याच्यात सगळ्या रामभक्तांना आणि उत्तर भारतामध्ये उत्तर प्रदेश उत्तर भारतामध्ये बघितले की रामा मंदिर एक विशेष अशी अपी आहे याचा अर्थ त्यांनी आपले विचार सोडले असं गैरसमज आणि आभास निर्माण झाले मला वाटतं